जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून महत्त्वाची एक बातमी आलेली आहे. महाविकास आघाडीचा दणदणीत विजय झालेला आहे आणि महायुतीचा दणक्यात असा पराभव महाविकास आघाडीने 21-0ने केलेला आहे. नेमकं काय झालंय ते सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी आपणाला बघायला मिळतील. बातमीपत्रास सुरुवात करूया. महाविकास आघाडी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार तसेच काँग्रेस यांची महाविकास आघाडी असताना त्यासमोर महायुती म्हणजे अजित पवार, देवेंद्र फडणवीस यांची भाजपा आणि एकनाथ शिंदे यांचा शिंदे गट यांचा दारुण पराभव महाविकास आघाडीने केलेला आहे. त्यामध्ये झालेल्या निवडणुकीत 21-0ने हा असा मोठा विजय महाविकास आघाडीने मिळवलेला आहे. त्यामध्ये सातारा जिल्ह्यातील कराडच्या सह्याद्री सहकारी साखर कारखान्यात बाळासाहेब पाटील यांचा पॅनल पुन्हा विजय झाला आहे, तर तेथील आताचे नवनियुक्त आमदार मनोज घोरपडे आणि धैर्यशील कदम यांच्या स्वतंत्र पॅनलचा हा दणक्यात असा पराभव झालेला आहे. माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांच्या पॅनल सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचा 21 जागांवर विजय मिळवला आहे. बाळासाहेब पाटील यांच्या PD Patil पॅनलने भाजपच्या दोन प्रमुख नेत्यांचा हा दणक्यात पराभव केल्याने पुन्हा एकदा जिल्ह्यात सत्ता बदलाची चर्चा सुरू झालेली आहे. भाजपच्या आमदारांसहित भाजपच्या जिल्हाध्यक्षाचा सुद्धा यामध्ये सुपडासाफ झालेला दिसत आहे. बाळासाहेब पाटील यांच्या नेतृत्वातील पॅनलचे सर्व उमेदवार 7,500 ते 8,000च्या मताधिक्याने विजयी झाले आहेत. त्यामुळे कराड आणि साताऱ्यात मोठ्या प्रमाणात जल्लोष सुरू होत आहे. सह्याद्री साखर कारखान्याची ऐतिहासिक निवडणूक म्हणून पाहिली जाते. त्या निवडणुकीमध्ये बाळासाहेब पाटील यांच्या पॅनलने एकतर्फी विजय मिळवला आणि 21 जागांवर विजय मिळवत भाजपाच्या पॅनलचा धुव्वा अक्षरशः उडवला. बाळासाहेब पाटील यांच्या पॅनलने मोठा विजय मिळवल्यानंतर सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांच्या गटाकडून जल्लोष करण्यात आला. सह्याद्री साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीत गेल्या 1.5 महिन्यात सातत्याने पाचही तालुक्यातील सभासद यांनी मोठं परिश्रम घेतलं होतं. 1999पासून 2 टर्म आणि त्यानंतर मतदार फेररचना झाल्यानंतर 3 टर्म मला आमदार म्हणून काम करण्याची संधी दिली. शरद पवार साहेबांनी सहकार खात्याची जबाबदारी दिली होती, त्यामुळेच आता त्या अनुभवाच्या जोरावरच आम्ही विजय मिळवला असं त्यांनी सांगितलं. तसंच येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुकांच्या कामाला लागा आणि भाजपाचा दणदणीत पराभव करा असं सुद्धा त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना सांगितलं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? महाविकास आघाडी अशाच पुढील येणाऱ्या सर्व महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत त्यामध्ये सुद्धा महाविकास आघाडीच विजयी होईल का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.